वसमत विधानसभेचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार गुरु पादेश्वर महाराज यांच्या प्रचारार्थ आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे सर्वेसर्वा विनय आमदार विनय कोरे यांचं वसमत शहरामध्ये आगमन झालेलं आहे. प्रचारार्थ आलात महाराजांच्या, काय वाटते, ही जागा तुमच्या ताब्यात जाईल का वसमतची?
ज्या पद्धतीचं वातावरण लोकांच्या मनामध्ये आम्ही बघतोय, आज जाहीरपणानं काही लोकांना समोर येत असताना वेगळ्या वेगळ्या दबावतंत्रांच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी प्रामुख्यानं ह्या मतदारसंघात घडतायत, पण प्रामुख्यानं लोकभावना जी आहे की ह्या पाच वर्षात महाराष्ट्रात जे काही विचित्र राजकारण घडलं, पक्षाच्या पक्ष फुटले, पक्षाच्या पक्ष हायजॅक झाले, विचारधारा लोकांच्या समोरच्या बदलून काही राजकीय भूमिका घेण्याचा जो प्रकार झाला आणि सामान्य माणसाच्या मनामध्ये खरं तर ह्या सगळ्याच पक्षांच्याबद्दल आणि महाराष्ट्रातल्या राजकीय वाटचालीबद्दलची एक घृणा निर्माण करणारी जी अवस्था शिक्षित सुशिक्षित लोकांच्या मनामध्ये जी निर्माण झाली, आज गुरुपादेश्वर महाराजांच्या बापूंच्या रूपानं खरं तर ह्या लोकतंत्राची स्वच्छता होणारा एक विचार या बसमतच्या माध्यमातून निर्माण होतोय, असा प्रचंड मोठा भाव अनेक माणसांच्या मनामध्ये त्या ठिकाणी दिसतोय. आज प्रत्यक्ष काही लोक बोलायला कमी जास्त होत असले तरी त्यांचा मनोभाव हा वीस तारखेला मतदानाच्या माध्यमातून लोकशाहीला विजयी करत असताना पुन्हा दिसणार आहे. इतकी चांगली परिस्थिती मला ह्या मतदारसंघात त्या ठिकाणी दिसते.
आता बोलताना काही मान्यवर म्हणाले की उत्तर प्रदेशचा अजेंडा इथे राबवायचा, उत्तर प्रदेशचा पॅटर्न इथे राबवायचा, म्हणजे नेमकं काय करायचं?
मी तुम्हाला काय सांगितलं, लोकशाहीचं पावित्र्य हे लोकशाही ही अनेक लोकांच्या त्यागातनं निर्माण झाली आणि ती टिकली पाहिजे आणि टिकवायची जबाबदारी सुद्धा लोकांची आहे. आणि म्हणून त्यातनं आज एक चांगला विचार, चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत पाहिजे आणि वाईटाला वाईट म्हणण्याची हिंमत पाहिजे, ही अवस्था निर्माण करायचं काम आज या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. आणि स्वराज्य हा एक धर्म होता आणि सुराज्य हा एक धर्म आहे. स्वराज्यानंतर कसं आपण त्या स्वराज्याला पुढं नेलं पाहिजे लोकांच्यासाठी, ही स्वराज्याची संकल्पना आहे. मग त्यासाठी ह्या तालुक्यात एकही एम I D C नाही. कारखाने ज्या पद्धतीचे राजकारण झालं, खरेदी विक्री झाली, याच्याबद्दलच्या भावना तुम्ही ऐकल्या. आणि आज दोन धरणं आहेत, साठ सत्तर टक्के क्षेत्र बागायती आहे, सव्वीस सत्तावीस गावांचाच थोडासा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत सुद्धा आमच्या पक्षाची काही धोरणं आहेत. परंतु याचा वापर करून सामान्य माणसाच्या जीवनात आर्थिक परिवर्तनातनं सामाजिक प्रतिष्ठा देणारी व्यवस्था अस्तित्वात आणण्याचा विचार कोण मांडत नाही आणि प्रामुख्यानं आम्ही तो विचार मांडणार.
वसमत विधानसभेमध्ये आता संन्यासी उमेदवार दिलाय तुम्ही. वसमत विधानसभेतील जनतेनं संन्यासी आमदार आतापर्यंत दिला नव्हता, का स्वीकारावं संन्यासी आमदार?
तुम्हाला मी मगाशी माझ्या मनोगतामध्ये जे सांगितलं ना की संन्यासी कोण राजकारणात यायलाच तयार होत, कारण संन्यास धर्म हा प्रचंड मोठ्या त्यागाचं प्रतीक आहे आणि त्यांना कळत असतं. आणि कुठल्याही भौतिक जगातल्या विषयांच्यामुळं स्वतःचं नुकसान होऊ नये. माणसं संन्यासी समाजापासून लांब जाऊन का तपश्चर्या करतात? भौतिक गोष्टींच्या पेक्षा लांब जाऊन जर आपण हे केलं नाही तर आपला संन्यास धर्म कदाचित दुसऱ्या मार्गानं जाऊ शकेल, होऊ शकेल. आज फार कमी लोक हे धाडस करतात आणि लोकांच्यासाठी हे करतात. आणि हे धाडस वसमतच्या भूमीतनं बापूंच्या रूपानं त्या ठिकाणी आले. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात असा कुठेही नाही आहे आणि म्हणून त्याचं स्वागत करणं, त्यांना ताकद देणं, म्हणून आम्ही ही भूमिका पुढे नेतो. घ्या आता तेच घ्या.